जे प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग आहे, छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीस सात साली ते ओपन केलेलं आहे. मराठ्यांसाठी सुद्धा केलेलं आहे, सर्वांसाठी ते प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग ओपन केलं आणि तिथं मुलं शिकतात. ज्या प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग मध्ये छत्रपती शाहू महाराज आलेत, राजाराम महाराज आलेत, ते सोडा नागनाथअण्णा नायकवडे आलेत, क्रांतिसिंह नाना पाटील आलेत, जीडी बापू लाड आलेत, त्यांचं चरणस्पर्श झाले. डॉक्टर पी जी पाटील ज्यांनी इतिहास घडवला, ज्या पी जी पाटलांची आठवण काढली जाते, ते प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस मध्ये शिकलेले आहेत. आणि त्या तिथे जाऊन मला मास्तर व्हायचा योग आला. नागनाथअण्णा नायकवडेंची पत्नी पहिली विद्यार्थिनी प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगची सर. अहो तिथं गेलं की पायाला पहिला हात लावायचा आणि माती डोक्याला लावायची. अहो ती मातीच खरी जीवनाचं आयुष्य आहे हो. या जगात मला मोठं व्हायला काही गरज नाही म्हणतोय ना, तिथं जाऊन माती डोक्याला लावली की वाटतं की आता आपण पण शिवाजी महाराज शाहू महाराज सगळं झालोय. हे पाहिजे. तुम्ही म्हणणार पैसा पैसा, कुछ नाही होता पैसा. मी बघितलेला आहे. नो, पैसा हा फक्त काही काळापुरता आहे, सॅटिस्फॅक्शन.